संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड देवस्थान पब्लिक ट्रस्टची दोन हजार पंचवीस तीसची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या गटामधील नऊ जणांचा विजय झाला आहे, तर विरोधकांचे केवळ चार उमेदवार निवडून आलेत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड देवस्थान पब्लिक ट्रस्टची दोन हजार पंचवीस दोन हजार तीसची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या गटामधील नऊ जणांचा विजय झाला. विरोधकांचे केवळ चारच उमेदवार निवडून आले आहेत. यामध्ये विश्वस्त बाबासाहेब दत्तात्रय पावसे, अनिल गंगाधर गडाख तसेच संतोष पुंडलिक पावसे, सोमनाथ विठ्ठल पावसे, विकास किसन गडाख तसेच अण्णासाहेब बबन शिंदे, मधुकर ज्ञानेश्वर शिंदे, अमिरत अण्णासाहेब येरमल तसेच गणेश सीताराम गडाख हे सर्वजण निवडून आले आहेत. निवडून आलेल्या सर्व मान्यवरांचा आमदार सत्यजित तांबे यांनी सत्कार करून त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती राजहंस दूध संघाचे संचालक डॉक्टर प्रमोद पावसे, जय मल्हार दूध संस्थेचे हिवरगाव पावसाचे चेअरमन डॉक्टर संदीप पावशे तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक भालेराव मल्हारी पावसे, डॉक्टर रमेश पावसे, ज्ञानेश्वर पावसे, शरद पावसे तसेच सागर पावसे, नवनाथ पावसे, अशोकराव नेहे तसेच सीताराम गडाख, दत्तात्रय पावसे, मंगेश पावसे तसेच केदारनाथ पावसे, डॉक्टर विजय पावसे, माताजी पावसे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, संगमनेर दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, थोरात साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड देवस्थान पब्लिक ट्रस्टचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. वेळोवेळी या सर्वांचं मार्गदर्शन या ट्रस्टला मिळत असतं. वरील निवडून आलेल्या सर्व विश्वस्तांचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, संगमनेर दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, थोरात साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांनी अभिनंदन केलं आहे.
आज अ, आमच्या देवगड देवस्थान हिवरगाव पावसा या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या अ, नवीन अ, वर्षाकरता, पंचवार्षिक करता अ, देवगड देवस्थानच्या विश्वस्त पदा प- विश्वस्त म्हणून ज्यांची निवड झाली असे आमचे सर्व अ, सन्मान्य लोकनेते माजी मंत्री.
बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली अ, जे विश्वस्त आमचे सर्व नऊ विश्वस्त या अ, देवगड देवस्थान ट्रस्टवर अ, त्यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल त्या- तसेच अ, सत्यजित दादा तांबे, आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या यांच्याही म- अ, सर्व विचाराचे आमचे हे ट्रस्टी आज निवड झाल्यामुळं खऱ्या अर्थानं देवस्थानला चा विकास करण्यासाठी हे सर्वजण अ, पुढील भविष्य काळात सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार डॉक्टर माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि अ, आमच्या युवकांचे तरुण तडफदार आमदार अ, सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तसेच राजहंस दूध संघाचे चेअरमन सन्माननीय रणजितसिंह देशमुख साहेब यांच्या आणि इंद्रजित भाऊ थोरात या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि त्या- अ, त्यांच्या अ, विश्वासात राहून देवगड देवस्थानचा विकास या पुढील काळामध्ये जास्तीत जास्त विकास कसा करता येईल यासाठी हे सर्व अ, आमचे नऊ सदस्य अ, हे कटिबद्ध राहणार आहे. आणि खऱ्या अर्थानं अ, हिवरगाव पावसा गावामध्ये अ, नवीन ही सुरुवात अ, चांगल्या प्रकारे देवस्थानना जो कौल दिला, यामागे म- देवस्थान अ, च्या ब- विरोधी ग- म- गटाकडे होतं आणि त्यांनी जे काम केले किंवा जे अ, ते काही आवडलेले नव्हते आणि त्या पद्धतीनं या नवीन अ, स- सत्ता वगैरे काही नसताना ह्या गोष्टी सगळ्या लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब आणि डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब तसेच सत्यजित दादा यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडीला आम्हाला घवघवीत असं यश मिळालं आणि त्या यशाचा फायदा नक्कीच देवस्थानच्या विकासासाठी हे सर्वजण करतील अशी आम आम्हाला खात्री आहे. आणि या पुढील काळामध्ये यात्रा उत्सव असन, अ, देवस्थानचे जे जे काही अ, उत्सव आहे, हे असे उत्सव सर्व काही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात अ, करून देवस्थानच्या तिथे अ, भरपूर असा विकास करायचा आहे.
आजच्या या खंडोबा देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा या निवडीच्या कार्यक्रमामध्ये आज रोजी जे विश्वस्त निवडून आलेले त्यांचा सत्कार अं, सत्यजित दादा तांबे यांनी केलेला आहे. तसेच नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सर्व काही हे आहेत आणि त्याचप्रमाणे जे आम्ही जे निवडून आलेलो आहोत त्यांचा त्यांनी देवगड देवस्थानासाठी भरीव अशी कामगिरी केली पाहिजे असं मी बोलून थांबतो. जे निवडून आलेले बाबासाहेब दत्तात्रय पावशे, संतोष पुंडलिक पावशे, अनिल गंगाधर गडाख, सोमनाथ विठ्ठल पावसे, विकास किसन पावसे, गणेश सीताराम गडाख, अण्णासाहेब येरमल, अण्णासाहेब बबन शिंदे, मधुकर ज्ञानदेव शिंदे हे याप्रमाणे नऊ लोक निवडून आलेले आहोत. तरी सर्वांचे धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.